नमस्कार. भारतीय समाजाला घडवण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी दोघांचंही योगदान खूप मोठं आहे. पण हेही तितकंच खरं आहे की त्यांच्यात काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर तीव्र मतभेद होते.
अगदी खरं आहे. आणि हे मतभेद आजही आपल्याला विचार करायला लावतात. ध्येय एकच होतं, म्हणजे समाजाचं भलं, पण मार्ग ते मात्र खूप वेगळे होते.
हो, म्हणूनच आज आपण या मतभेदांवर थोडं सखोल बोलणार आहोत. आपल्याकडे आंबेडकर गांधी मतभेद आणि सामाजिक परिणाम या नावाचे एक विश्लेषण आहे, त्याच्या आधारावर आपण चर्चा करूया.
नक्कीच. समजून घेऊया की नेमका फरक कुठे होता आणि का होता.
सुरुवात करूया सर्वात महत्त्वाच्या आणि कदाचित अ, सर्वात मूलभूत मतभेदापासून, अस्पृश्यता आणि वर्णव्यवस्था. आंबेडकरांची भूमिका काय होती यावर?
डॉक्टर आंबेडकरांचं म्हणणं अगदी स्पष्ट होतं. त्यांच्या मते अस्पृश्यता ही काही वरवरची गोष्ट नाही, तिचं मूळ थेट वर्णव्यवस्थेत म्हणजे आपल्या जातव्यवस्थेत आहे. त्यामुळे जोवर ही जातव्यवस्थाच मुळापासून जात नाही तोवर अस्पृश्यता संपणार नाही. म्हणजे व्यवस्थाच बदलायला हवी असं त्यांचं ठाम मत होतं.
पण गांधीजी, त्यांना अस्पृश्यता मान्य नव्हती हे तर खरंय, पण वर्णव्यवस्थेबद्दल त्यांचं काय म्हणणं होतं?
बरोबर. गांधीजी अस्पृश्यतेला पाप मानत होते, हिंदू धर्मावरचा डाग म्हणायचे. पण वर्णव्यवस्था म्हणजे तिचं जे मूळ स्वरूप आहे असं त्यांना वाटायचं, म्हणजे कामावर आधारित विभागणी, ती समाजासाठी कुठेतरी उपयुक्त असू शकते असं त्यांना वाटायचं.
अच्छा, म्हणजे वर्णव्यवस्थेत विकृती आली आहे, ती सुधारावी, पण पूर्ण व्यवस्थाच नाकारायला नको असं.
हो, अगदी तसंच. त्यात सुधारणा व्हावी, अस्पृश्यतेसारखी वाईट गोष्ट त्यातून काढून टाकावी, पण मूळ रचनेला धक्का लावू नये असा त्यांचा विचार होता. अर्थात यामागे दोघांच्या अनुभवांचा फरकही आहे. आंबेडकरांनी स्वतः जे भोगलं होतं.
हो, तो प्रत्यक्ष अनुभव होता.
अगदी. आणि गांधीजींचा दृष्टिकोन अधिक व्यापक, सर्वसमावेशक, सुधारणेवर, हृदयपरिवर्तनावर आधारलेला होता.
म्हणजे एक प्रकारे एकाला शस्त्रक्रिया गरजेची वाटत होती तर दुसऱ्याला औषधोपचार पुरेसा वाटत होता. हाच फरक पुढे राजकीय प्रतिनिधित्वाच्या मुद्द्यावरही दिसला नाही का? पुणे कराराच्या वेळची ती घटना.
हो, तिथे तर हा फरक एकदम टोकाला गेला. आंबेडकरांची मागणी होती दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ.
स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे नेमकं काय अपेक्षित होतं त्यांना?
म्हणजे दलित उमेदवारांना फक्त दलित मतदारच निवडून देतील. यामुळे काय होईल की निवडून आलेले प्रतिनिधी फक्त दलितांना जबाबदार राहतील, त्यांचेच प्रश्न मांडतील, त्यांना खरी राजकीय ताकद मिळेल असं आंबेडकरांना वाटत होतं. स्वतःची वेगळी राजकीय ओळख निर्माण होईल.
पण गांधीजींनी याला कडाडून विरोध केला.
हो, कारण गांधीजींना वाटत होतं की यामुळे हिंदू समाज कायमचा दुभंगेल. अस्पृश्यता ही हिंदू समाजाची अंतर्गत समस्या आहे आणि ती आपण एकत्र राहूनच सोडवायला हवी.
वेगळे मतदारसंघ म्हणजे समाजाला तोडणं आहे, असं त्यांचं ठाम मत होतं आणि याचसाठी त्यांनी मग ते उपोषण केलं.
आणि त्यातूनच मग तो पुणे करार झाला, जी एक प्रकारची तडजोड होती, स्वतंत्र मतदारसंघाऐवजी राखीव जागा.
बरोबर. राखीव जागा म्हणजे उमेदवार दलित असेल पण मतदार सर्वजण असतील. यामुळे दलितांना कायदेशीर प्रतिनिधित्व मिळालं, विधिमंडळात जागा मिळाल्या. पण आंबेडकरांना जी एक स्वतंत्र प्रभावी राजकीय शक्ती हवी होती ती कितपत मिळाली हा चर्चेचा मुद्दा आहे.
हम्म, याचे परिणाम नक्कीच खूप दूरगामी ठरले. आता तिसऱ्या मुद्द्याकडे वळूया, धर्म आणि धर्मांतर. इथे तर त्यांचे विचार अगदी भन्न टोकांचे होते.
हो, अगदी. आंबेडकरांचा जो अनुभव होता आणि त्यांचा जो अभ्यास होता त्यातून ते या निष्कर्षावर आले होते की हिंदू धर्माच्या चौकटीत दलितांना कधीच समानता, आत्मसन्मान मिळणार नाही. धर्म हाच जर विषमतेचा आधार असेल तर तो धर्म सोडणं गरजेचं आहे.
म्हणूनच त्यांनी धर्मांतराचा मार्ग स्वीकारला.
हो, त्यांनी खूप विचारानंतर शेवटी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांच्यासाठी ते फक्त धर्म बदलणं नव्हतं, तर ती एक सामाजिक आणि मानसिक गुलामगिरीतून मुक्ती होती.
याउलट गांधीजी धर्मांतराच्या पूर्णपणे विरोधात होते.
अगदी. गांधीजी म्हणायचे की धर्मात दोष असतील तर धर्मच सुधारायला हवा. पळून जाऊन किंवा दुसरा धर्म स्वीकारून प्रश्न सुटणार नाही. अस्पृश्यता निवारण हे हिंदू धर्मात राहून लोकांचं हृदय परिवर्तन करूनच शक्य आहे, असं त्यांचं म्हणणं होतं.
म्हणजे इथेही तोच मूलभूत फरक दिसतोय. आंबेडकरांना व्यवस्थेत आमूलाग्र बदल म्हणजे क्रांती हवी होती.
तर गांधीजींना हळूहळू सर्वांना सोबत घेऊन तडजोडीतून सुधारणा हवी होती. एकाचा भर व्यवस्थेच्या मुळावर घाव घालण्यावर, तर दुसऱ्याचा व्यवस्थेतल्या चुका दुरुस्त करण्यावर.
थोडक्यात सांगायचं तर ध्येय एकच होतं, दलितांचं कल्याण, समाजाची प्रगती, पण मार्ग पूर्णपणे वेगळे होते.
अगदी. आणि या दोन्ही मार्गांचे, या संघर्षाचे परिणाम आपण आजही पाहतो. आंबेडकरांच्या आग्रहामुळे, संघर्षामुळे दलितांना घटनात्मक अधिकार मिळाले, कायदेशीर संरक्षण मिळालं, आरक्षणासारखी तरतूद आली, एक राजकीय ओळख निर्माण झाली.
आणि गांधीजींच्या कार्यामुळे काय झालं?
गांधीजींच्या कार्यामुळे सामाजिक पातळीवर अस्पृश्यतेबद्दल एक प्रकारची जागृती निर्माण व्हायला नक्कीच मदत झाली. लोकांच्या मनात कुठेतरी ही गोष्ट चुकीची आहे हे रुजायला सुरुवात झाली.
म्हणजे दोघांच्याही प्रयत्नांनी सामाजिक समतेच्या लढ्याला एक दिशा मिळाली असं म्हणायला हरकत नाही. त्यांचे मतभेद तीव्र असले तरी त्यातूनच काहीतरी महत्वाचं नक्कीच घडलं.
हो, आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतोच.
कोणता विचार?
तो म्हणजे समाजात जेव्हा एखादी विषमता खोलवर रुजलेली असते तेव्हा तिला नष्ट करण्यासाठी नेमका कोणता मार्ग अधिक प्रभावी ठरतो? व्यवस्थेला मुळापासून बदलणारी क्रांती की हळूहळू सर्वांना सोबत घेऊन होणारी सुधारणा? हा प्रश्न आजही तितकाच महत्त्वाचा आहे, नाही का? त्यावर विचार करायला हवा.